नमस्कार, मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना? तर असेच ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आजचा आहे चौथा दिवस. तर पालखी निघालेली आहे. तर आमची पण आंघोळ बिंघोळ सर्व झालेली आहे. तर नाश्ता पण आता चालू आहे सध्या. नाश्ता बनवून झाल्याच्या नंतर मग आपण नाश्त्याच्या स्पॉटवर डायरेक्ट पोहोचू. तर चला, ओम साईराम. नाश्त्याच्या स्पॉटवर पालखी पोहोचलेली आहे. ओम साईराम. आजचा नाश्ता मिसल पाव आहे, फरसान एक अशी मिसल झणझणीत. इथे विश्वनाथ माऊली कांदा देतात आहे, ते भावेश माऊली पाव आणि लिंबू. राम पाव पाहिजे ना तेवढे घेऊ शकता तुम्ही. ओम साईराम. हे आमचं माऊली नाश्ता करताना. ओम साईराम. हे माऊलीला 5-5 मिनिटाला पाणी लागते. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. आपले सर्व माऊली नाश्ता करतात आहे. मिसळ आणि पाव धारा पारल्या. ओम साईराम. मिसळ न पाव कसं काम बघ. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. साईराम साईराम साईराम. गणेश दादा ओम साईराम.
आणि ओम साईराम.
आमचे गावांचे चंद्रू नाश्ता करायला बसलेत. 5 पाव खाले ना, आता हे 2 चालू आहेत दुसरे. ओम साईराम. आता पालखी आपल्या समोर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता पाण्याची सोय आपण करत आहे. नाश्ता बिस्ता झाला त्याच्यानंतर आता पालखी भेटलेली आहे आपल्याला. ओम साईराम.
चला माऊली चला.
काय सेवा तुमच्या, अक्षरशः आमचे डोळे पाणावून गेले तुमची सेवा पाहून. आकाश करा.
ओम साई जय साई, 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 ओम साई जय साई. आता थोड्याच वेळात इथे पालखी पोहोचेल दुपारच्या स्पॉटवर आणि भाजीची कटिंग चालू आहे, बघू शकतो तुम्ही. अध्यक्ष माऊली आहेत, इकडे रुपा आहे, कटिंग चालू आहे भाजीची आणि तसेच राईस झालेला आहे. जया माऊली आणि माऊली आहेत. आता भाजी होईल थोड्याच वेळात. ओम साई. माऊली आले सर्व, आता आंघोलीची वेळ झाली. तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पाण्याचा टँकर असतो आंघोलीला. सर्व आता माऊली येतील, आंघोळ करतील, अर्धे फ्रेश होतील, अर्धे आंघोळ करतील. ओम साईराम. बघू शकता तुम्ही राईस, तसंच लगेच दाल तडका, इकडे व्हेज कोल्हापुरी, पापड आणि इथे श्रीखंड, प्रशांतचा श्रीखंड.
मी आज श्रीखंड वाटायला आहे.
हा, आणि आपला बर्थडे बॉय आज कोशिंबीर वाटणार आहे. ओम सर, भाऊचा बर्थडे आहे, तर भाऊला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल. आणि तसेच गणा भाऊ यांनी ताक आणलेला आहे, ताक बनवलेला आहे, एक नंबर ताक. ओम साईराम. हे जगदीश मामाने जिरा अख्खा ढकला ताकान, म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला. आता एक कोथिंबीर टाकता वर्षा आहे हो.
हा, तो माझ्या हिशोबाने घे ना मग.
ओम साईराम.
एक नंबर.
ओम साईराम. ओम साईराम. हे आपले ग्रुपचे पोरे सर्व. ओम साईराम.
काय?
ओम साईराम.
राम, ओम साईराम. सेवा अपरंपार आहे.
ओम साईराम.
मी असा हात लावला वाघाला.
ओम साईराम. हे ओम साईराम.
साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. तर दुपारच्या स्पॉटवरनं पालखी निघालेली होती. तर आता आपण मध्ये आलेलो आहे सेवेला, पाणी द्यायला आलेलो आहे आता मध्ये. आता बघू शकता ती पालखी जवळ आहे. तर पालखी आता येत आहे, थोड्याच वेळात तिथे येईल पालखी, मग त्यांना आपण पाणी देऊ. ओम साईराम. ओम साईराम. पाणीराम माऊली. ओम साईराम. ओम साईराम.
पाणी घ्या माऊली, पाणी.
पाणी घ्या माऊली.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
चला, ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साई, ओम साईराम. पाणीराम माऊली, पाणीराम. ओम साईराम, पाणीराम माऊली. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. पाणीराम माऊली, पाणीराम. ओम साईराम, ओम साई. तो छोटा मुलगा पण चालत आहे का? 5 दिवस झाले चालतोय छोटा मुलगा पण. ओम साईराम, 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 ओम साईराम. पालखीमध्ये अर्ध्या रस्त्यात आहे आणि पालखीसाठी पोरांसाठी, म्हणजे साई आपले पदयात्रे त्यांच्यासाठी फ्रेश भजी बघू शकता तुम्ही एकदम. आम्ही जिथे नाश्ता बनवतोय तिथे खूप सुंदर असा शंकराचं मंदिर आहे. बघू शकता किती सुंदर पिंडी आहे आणि इथे महादेवाचा नंदी आहे. जय शंकर, ओम शंकर. तर आत्ताच आरती झालेली आहे, तर लगेच नाश्ता बघू शकता पदयात्रांना भजे नाश्ता, पालक भजे. ते आपली लाईन लावलेली पदयात्रेने. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. हे आमचे पालखीचा रथ आहे, पूर्ण पूर्ण पालखीचा रथ आहे. तर आत्ताच आमचा भजन करून झालेला आहे. लगेच भोजन समारंभ आहे. बघू शकता भात आहे. हे माऊलीचा आज बड्डे आहे आणि माऊली का पुऱ्या वाटते आज, पुऱ्या बनत. इथं अशी डाल आहे. माऊली, भाजी कसली आहे?
घेवडा बटाटा.
घेवडा आणि बटाटा. दिसत नदी कालूक पारले जरा. आणि हे माऊलीचे रंग काय? बटाटा, बटाट्याची भाजी. तिकडे गुलाबजामुन आहे. आणि आमचा भाऊंचा बड्डे होता तर केक पण इथे. हा, आणि नल्लेवाड्याला आमचा माणूस आहे, रुपा, हे रुपा नल्ली. आणि ही मंडळी आपली जेवायला बसली लगेच अशी, बघू शकता तुम्ही. चला तर ओम साईराम माऊली. हा ब्लॉग इथे एंड करतो. तर सर्व झोपलेले आहेत, तर आम्ही पण झोपून घेतो. चला, गुड नाईट, ओम साईराम.